काय म्हटलं, व्हिडिओ थंबनेल पाहून आले का, का टायटल पाहून आले? काय वाटू आलं? नमोचा हप्ता कधी भेटणार याची तारीख सांगणार का? आठवा हप्ता कधी भेटणार याची वाट पाहू राहिले का म्हणून आले चॅनलवर? अहो जाहो राजो, भुलून जा आठवा हप्ता. सातवा हप्ता 7 महिने लेट भेटू राहिला. आठवा हप्ता कधी भेटणार तुम्हाला मेल्यावर? थांबा ना जरा, एक वाट पहा आता. आता मस्त वाट पहा तुम्ही, 2026मध्ये तुम्हाला निवांत आठवा हप्ता भेटते. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये अशा काही ना काही तथ्यांच्या आधारे काही ना काही गोष्ट करू की ज्या आधारे आपल्याला हप्ता कधी भेटणार आठवा, याबद्दल डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याची कोशिश करूया. चला व्हिडिओला सुरुवात करू. बघा मित्रांनो, काय आपण खूप वेळा आशा ठेवतो की खूप आशा ठेवतो सरकारकडून की आपल्याला ते या तारखेला देईन, या तारखेला देईन, आणि सरकार आपल्या आशेचा गैरफायदा घेत असते. काय करते की आपल्याला सातवा हप्ता 7-8 महिने लेट दिला. तर भाऊ आपल्याला ज्या टायमाला सातवा हप्ता भेटायला पाहिजे होता त्या टायमाला तर आपल्याला भेटला नाही, आणि ज्या टायमाला आपल्याला आठवा हप्ता भेटायला पाहिजे होता त्या टायमाला आपल्याला सातवा हप्ता भेटला. तर आपण याबद्दल तर काही बोलत नाही, पैसे घेतो आणि मुके बसतो. पण याबद्दल कोणी बोलते का की नाही बा आमचा हप्ता 8-8 8-8 महिने लेट होऊ राहिला, म्हणजे 4-4 महिने लेट होऊ राहिला, तर याबद्दल तर कोणी बोलणार नाही. काहून काहून ना बोलत? काहून माहीत नाही? काय बोलता राजा, जाऊ द्या. जास्त जर का बोललं तर स्ट्रायका वगैरे भेटतात, काय करता. पण तुम्हाला सांगतो, तुमचा जो आठवा हप्ता आहे हा भाऊ दिवाळीला जर का भेटला तर देवाची सुदैव माना, दिवाळीच्या पर्वाला तुम्हाला भेटला, कारण की दिवाळीला याचे 8 महिने कंप्लीट होत आहेत. नाही तर मग इथून आता 8 महिने धरून चला, म्हणजे हा चालू आहे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. मार्च महिन्यात तुम्हाला कन्फर्म तारीख लिहून घ्या आपल्याजवळ, 21 मार्चला तुम्हाला जर का नाही हप्ता आला तर मग म्हणा 21 मार्चच्या अंदर तुमच्या खात्यात 21 मार्च 2026 या तारखेला जर का तुमच्या हातात हप्ता नाही आला तर झाला मिशा भादरतो, पण काय करा, मिशाच नाही आपल्याला. जाऊ द्या, काय ना काही काढून टाकी, टकली करून टाकीन टकली, समजले काय? 21 मार्च 2026च्या अंदर जर का तुम्हाला हप्ता नाही भेटला तर टकली करून टाकीन लेगो. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला भेटतच नाही हप्ता, कारण की या वर्षात जर का भेटला तर देवाच म्हणजे तुम्ही देव पावले, देवी पावले असं म्हणा तुम्हाला. आता देव्या बसू राहिल्या तर देव्या पावल्या असं म्हणा नवरात्रीच्या. परंतु जर का मला वाटतच नाही तुम्हाला भेटतील म्हणून यावर्षी हप्ता, मुश्किल आहे. पण तुम्ही आता एवढ्या आशेवर बसायला म्हणून म्हटलं तुम्हाला सांगावं की बा हप्ता कधी भेटते काय नाही. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करायला काही नाही. आणि सरकारबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, मी माझी गोष्ट सांगितली ते खरी आहे खोटी आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. फक्त भाव कमेंट बॉक्समध्ये अपशब्द वापरू नका, काही काही बोलू नका. काही व्हिडिओ खराब वाटला असेल तर नक्की सांगा. काय तुम्हाला फक्त इथं बोलवण्याचा हेतू हाच होता की एवढ्या आशेवर राहू नका. चला चला भेटूया. आणि हो, लाडक्या बहीण योजनेच्या KYC करणं चालू झालेल्या आहेत, KYC करून टाका, ई पीक पाहणी करून टाका वावरामध्ये, कारण खूप मोठ्या प्रमाणात पाणी होत आहे. सोयाबीनची झडती कमी होत आहे, 20% सोयाबीन नाहीसं झाल्यासारखं आहे. जर का तुमच्या इथं अतिवृष्टी वगैरे झाली असेल तर तुम्हाला नक्की नुकसान भरपाई मिळणार. तर त्या अनुषंगाने आपले प्रयत्न चालू राहतील. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जय हिंद, जय महाराष्ट्र.